एकमेकांना ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन कार रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाल्याची दुर्दैवी घटना फुलंब्री खुलताबाद मार्गावरील किनगाव फाट्याजवळ घडली आहे. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसून 8 जण जखमी झाले आहेत. या जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. फुलंब्रीहून खुलताबादकडे जाणाऱ्या कार चालकांचे एकमेकांना ओव्हरटेक करण्याच्या नादात कारवरील नियंत्रण सुटल्याने या कार रस्त्याच्या खाली उतरून कपाशीच्या शेतात पलटी झाल्या. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र स्नेहल बापू लोखंडे, पूजा बापू लोखंडे आणि बापू लोखंडे तर दुसऱ्या कारमधील बिस्मिल्ला अतिक शेख, अमीरुद्दीन अतिक शेख, शेख अतिक शेख अजीज, शेख इम्रान इस्माईल आणि रेहान मोबिन शेख हे जखमी झाले आहेत. या सर्व जखमींना महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी प्रथम फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात आणि तेथून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.